खोपोली शहरात राणी गोरी यांच्या माध्यमातून मातोश्री ब्युटी पार्लर सलूनचे उद्घाटन डॉक्टर सुनील पाटील यांच्या हस्ते संपन्न. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी मातोश्री ब्युटी पार्लर सलूनचा भव्य सोहळा पार पडला. खालापूर तालुक्यात मातोश्री ब्युटी पार्लरचे दोन सलून असून त्यात आणखी एक भर पडली व तिसऱ्या पार्लर सलूनच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून मातोश्री ब्युटी सलूनचे मालक मिलिंद मधुकर गोरी व खोपोलीचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील उपस्थित होते. तसेच डॉक्टर सुनील पाटील यांच्या हस्तेच सदरील मातोश्री सलूनचे उद्घाटन आनंदात करण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या अनेक महिला पदाधिकारी व विविध क्षेत्रातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मातोश्री पार्लर सलूनमध्ये स्त्रियांसाठी केस सौंदर्य, मेकअप व अन्य सेवा देण्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी आहेत, जे सर्वोत्तम सेवा देतात. तसेच सलूनमध्ये आलेल्या सर्व मुली महिलांना चांगल्या प्रकारे सवलत दिली जाईल, याकरिता मातोश्री पार्लर सलूनमध्ये एकदा अवश्य भेट देण्याची विनंती सलूनच्या मालक राणी गौरी यांनी खोपोली शहरातील सर्व महिला व मुलींना केली आहे. मातोश्री सलून पार्लरचा पत्ता दीपक हॉटेल, श्रीनिवास बिल्डिंग, पहिला मजला, वर्धापन मेडिकल वरती दुकान.
नमस्कार, माझे नाव वर्षा राणी रुपेश चौधरी. आज खोपोली गावामध्ये अ, साई कृपा बिल्डिंग साई कृपा बिल्डिंगमध्ये सेकंड फ्लोअरला मातोश्री ब्युटी सलून हे आमचं शॉ ब्युटी सलून आहे. याचं उद्घाटन झाले आणि हे उद्घाटन श्री अ, सुनील पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. आमच्याकडे अनेक प्रकारच्या महिलांसाठी ब्युटीच्या सुविधा आहेत, अ, ज्यामध्ये गरीबातली गरीब महिला आणि श्रीमंतातली श्रीमंत महिला येऊनही इथे अ, त्यांचं जे काम असेल, म्हणजे सलूनचं जे काम असेल, पूर्ण ते करू शकतात. ही नम्र विनंती आहे की मातोश्री ब्युटी सलून या आमच्या सलूनला कृपया सर्वांनी भेट द्या आणि तुम्हाला छानपैकी डिस्काउंट आम्ही देऊ नेहमीच.
आज मी मातोश्री ब्युटी सलूनचा दीपक चौक साई बिल्डिंग या ओपनिंग केलेली आहे माझ्या मुलीसाठी. आज त्याचं उद्घाटन माननीय माजी नगराध्यक्ष सुनीलजी पाटील यांनी केलेले आहे. माझे बरेच एक दोन उद्घाटन झाले जे सुनील पाटलांच्या हस्ते झालेले. हा तिसरा माझा उद्घाटन सुनील पाटलांच्या हस्ते. इथे मी सर्व ब्युटी पार्लरचं मसाज सेंटर वगैरे सर्व खोललेलं आहे. तर आणि आलेल्या सर्व पाटील साहेबांच्या पाटील पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, श- तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी आले, त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. पत्रकार परिषदेचे पण मी आभार मानतो. पत्रकारांचे सर्वांचे मी सर्व ऋणी राहील.